कोयना धरण परिसरात पावसाचा कहर, 24 तासात वाढले तब्बल 6 टीएमसी पाणी. धरणात 60.42 टीएमसी पाणीसाठा, 69,519 क्युसेक्स पाण्याची आवक. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात पुन्हा एकदा पावसाने दमदार एंट्री केली असून धरणात गेल्या काही दिवसात पाण्याची चांगलीच आवक झाली आहे. कोयना धरण परिसरात पडत असलेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात 69,519 क्युसेक्स पाण्याची आवक होत असून सध्या धरणात 60.42 टीएमसी पाणीसाठा झाला आहे. गेल्या 24 तासात कोयना धरण परिसरात 176 मिलीमीटर, नवजा परिसरात 236 मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात 245 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात 2569, नवजा परिसरात 3083 तर महाबळेश्वर परिसरात 2504 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गतवर्षाच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची चांगलीच आवक होत असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.